हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना फ्लावरची भुर्जी बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा मी हा फ्लावर घेतला एवढा असं. बाजारात आता खूप सारे फ्लावर येतात ना आता. तर बघा फ्लावर असा घट्ट घ्यायचा, असा पूर्ण असा पूर्ण, आणि त्याला असं पानं असले पाहिजे याला, असे दांड्या असा घ्यायचा. हे जर आपण ओझं होतं बाजाराचा म्हणून आपण काढून घेतलं तर नंतर हा फ्लावर ना दुसऱ्या दिवशी लूज पडतो. त्यामुळे आणल्या आणल्या दुसऱ्या दिवशी फ्लावरची भाजी करायची आपण, फ्लावरची भुर्जी बनवायची असेल तर मग नंतर आणल्यानंतर हे असं काढून घ्यायचं आपण सर्व. खूप छान भुर्जी होते ही, घ्यायचं. आणि बघा आता हे जे आहे ना, हे फ्लावरचे असे छोटे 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 असे हे काढून घ्यायचे, असे साफ करून घ्यायचं, असं फ्लावर तोडून घ्यायचं असं. हे बघा असं अशा प्रकारे. आता एक असं असं तोडून घ्यायचं बंच असं सुरीने असं तोडला की त्याचा बघा असे बारीक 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 असं करून घ्यायचं भुर्जीसाठी एकदम छान असं दिसतंय ना. हे बघा असं असे छोटे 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 असे असं करून घेते मी सर्व साफ फ्लावर आता आणि दाखवते तुम्हाला. तेव्हा असं फ्लावर साफ करून घेतलं, असे बारीक बारीक त्याचे सगळे काढून घेतले. पाव किलोच्या वर आहे आता फ्लावर. तेव्हा अशा प्रकारे फ्लावर साफ करून घेतलं पूर्ण, असं बारीक असं तोडून घेतलं हातानेच, म्हणजे हा पटकन आपला शिजला जाईल वाफेवरती पण. गॅसवरती पाणी उकळायला ठेवलं आहे कढईमध्ये. आता त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेते. किडे वगैरे असतील तर ते निघून जातील त्या फ्लावरमध्ये, बारीक बारीक अशा आळ्या असतात. आणि थोडी हळद पण टाकून घेते. आणि याच्यामध्ये आता फ्लावर सोडायचा आपल्याला.
उकळून घ्यायचा चांगला असा 5 मिनटं. शिजवायचा नाही तो, फक्त उकळून घ्यायचा. म्हणजे त्याच्यात बारीक अशा हिरव्या अळ्या वगैरे असतात त्या निघून जातात. अशाच प्रकारे फ्लावर आपण स्वच्छ करून घ्यायचा. तर फ्लावरची भुर्जी करण्यासाठी मी काय काय साहित्य घेतले ते दाखवते. बघ, मोठा कांदा चिरून घेतला, एक टोमॅटो आणि 2 हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या, खोबरं ओलं खोबरं किसून घेतलं थोडंसं, कोथिंबीर चिरून घेतली, 1 चमचा मॅगी मसाला घेतला, 1 चमचा तिखट आणि काश्मीरी लाल मिरची घेतली, अद्रक लसूणची पेस्ट घेतली आणि मीठ घेतले. आता फ्लावर उकळलं आहे, तिथे उकळलं आहे चांगलं बघा. आता काढून घेते हा फ्लावर मी चाळणीमध्ये. झालं बघा फ्लावर असं वाफून घेतला, स्वच्छ करून एकदम असा. गॅसवरती कढई ठेवली आता, त्याच्यात 2 चमचे ना तेल टाकून घेते. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तेल तुम्ही करू शकता. आता याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकते, अर्धा चमचा मोहरी टाकते, हे चांगले तडतडले पाहिजे. नंतर हिंग टाकते पाव चमचा, अद्रक लसूणची पेस्ट, आता कांदा टाकून घेते. आता कांदा चांगला परतून घ्यायचा. कांदा परतला की त्याच्यामध्ये मिरची आणि टोमॅटो टाकायचा, तो पण परतून घ्यायचा चांगला. टोमॅटो चांगला नरम होऊ द्यायचा, कांद्याचा आणि टोमॅटोचा कच्चेपणा जाऊ द्यायचा सगळं. आता फोडणीमध्येच कोथिंबीर टाकून द्यायची, म्हणजे त्याने चव चांगली येते. आता याच्यामध्ये सुके मसाले ॲड करते. पाव चमचा हळद पावडर, 1 चमचा मॅगी मसाला, 1 चमचा लाल तिखट, तिखटवाला पण आणि कमी तिखटवाला पण. आता हे सगळं परतून घ्यायचं.
ही भुर्जी तुम्ही चपाती भाकरीसोबत, वरण भातासोबत खाऊ शकता. माझ्या मुलांना खूप आवडते ही भुर्जी. शाळेत असताना मी टिफिनला पण द्यायची ही भुर्जी. आता फ्लावर टाकून घेते त्याच्यामध्ये, परतून घ्यायचं चांगलं, हलवून घ्यायचं चांगलं. आता याच्यात चवीनुसार मीठ टाकते. आपण उकळवताना पण मीठ टाकलेले ना, त्यामुळे बेताचंच मीठ टाकायचं. परत चांगलं हलवून घ्यायचं. आता याला ना शिजण्यासाठी थोडा पाण्याचा शिंतोडा द्यायचा. जास्त पाणी नाही टाकायचं, फक्त असा पाण्याचा हपका मारायचा त्याला. आणि वाफेवरच आता ही भुर्जी चांगली शिजू द्यायची. वरती झाकण ठेवायचं. आता हे बघा, झाकण ठेवते आणि या झाकणावरती पाणी टाकते, कारण हे पाणी टाकल्यामुळे ह्या वाफेमधून फ्लावर चांगलं आपलं फ्लावरची भुर्जी शिजली जाईल. आता 5 ते 7 मिनटं शिजू देते ती. झालेत बघा 5 मिनटं. आता हे पाणी काढून घेते, पाण्याची प्लेट. शिजत आली आपली भुर्जी. बघा, पाणी काहीच त्याच्यात टाकलं नव्हतं, पाण्याचा हपका दिला होता तरी पण त्याला एवढं पाणी सुटले. शिजली का बघूया आपण. हे बघा, शिजली आहे चांगली अशी. आता 5 मिनटं हे पाणी आटू देते चांगलं सर्व आणि काढून घेऊया आपण, सर्व करूया. झाली भुर्जी बघा आपली रेडी.
आता शेवटी याच्यामध्ये ना किसलेलं खोबरं टाकायचं, ओलं खोबरं, याने ना तिखटपणा बॅलन्स होतो चांगला. आता सर्व करून दाखवते तुम्हाला. रेडी आहे बघा फ्लावरची भुर्जी रेडी बघा फ्लावरची भुर्जी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही पण अशी भुर्जी करून बघा आणि मला कमेंटद्वारे सांगा कसे झाले ते. Bye, thank you. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.